परमहंस सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. नमस्कार. आजपासून आपण सद्गुरू स्वामी स्वरूपानंद स्मृती सौरभ या स्वामी सत्यदेवानंद सरस्वती, सौ मृणालिनी जोशी, श्रीयुत नास तथा नाना करंदीकर यांनी संपादित केलेल्या सद्भक्तांच्या निवडक आठवणींवर आधारित ग्रंथाचं क्रमशः वाचन ऐकणार आहोत. आज ऐकूया स्वामी स्वरूपानंद सेवा मंडळ रत्नागिरी याचे कार्यवाह प्रकाश ना जोशी यांनी लिहिलेलं प्रकाशकाचं निवेदन. श्रीमद स्वामी स्वरूपानंद सेवा मंडळानं आजवर स्वामी स्वरूपानंद विरचित आणि इतर सद्भक्तांनी लिहिलेले ग्रंथ प्रकाशित केले. स्वामींच्या महानिर्वाणानंतर म्हणजे 15 ऑगस्ट 1974 नंतर हा प्रासादिक ग्रंथ स्वामी भक्तांच्या आठवणींच्या रूपानं प्रकाशित व्हावा अशी इच्छा अनेक भक्तांनी दर्शवली. संपादक मंडळ स्थापन होऊन त्यात तिघांनी म्हणजे स्वामी सत्यदेवानंद सरस्वती, सौ मृणालिनी जोशी आणि श्रीयुत नास करंदीकर यांनी स्वामी भक्तांना आवाहन करून आठवणी मागवल्या. त्याचं संकलन संपादन करून सद्गुरू स्वामी स्वरूपानंद स्मृती सौरभ हा ग्रंथ मंडळाला सादर केला. तोच स्वामींच्या 73व्या जन्मोत्सव शुभप्रसंगी ग्रंथरूपानं प्रसाद म्हणून प्रकाशित होत आहे. हा स्मृती सौरभ प्रसन्न, मंगल, प्रेरक, संजीवन देणारा ठरेल अशी खात्री आहे. हा ग्रंथ स्वामींच्याच चरणकमली समर्पण केला आहे. या संग्रहासाठी ज्या ज्या स्वामी भक्तांनी आपल्या आठवणी प्रेमानं लिहून दिल्या त्या सर्वांचे आभार मानणं त्यांना आवडणार नाही, पण त्यांनी आपली सेवा रुजू केली आणि आपलं प्रेममय कर्तव्य बजावलं त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं उचित ठरेल. संपादक मंडळातील तिघांनीही या स्मृतींचा सौरभ अमोलिक सेवा अशा ग्रंथस्वरूपी कलशात साठवून तो सर्वांना उपलब्ध केला त्याबद्दल त्यांना धन्यवाद. जनसेवा मुद्रणालयाच्या चालकांनी अगदी अल्पावधीत या ग्रंथाचं मुद्रण तत्परतेनं करून दिलं त्याबद्दल सेवा मंडळ त्यांचे आभारी आहे. तसंच चित्रकार स्वामी भक्त अनंतराव सालकर यांनी मुखपृष्ठ आणि त्यावरील चित्र तयार करून दिलं त्याबद्दलही आभार.
परमपूज्य स्वामी स्वरूपानंदांचे भक्त चाहते असंख्य आहेत. त्यांच्यापैकी कित्येकांच्या अंतःकरणातून स्वामींच्या कृपाप्रसादाचे प्रेमभाव उचंबळत असणार. या स्मृती सौरभ ग्रंथाचे अनेक खंड तयार होण्याचा संभव आहे. स्वामींच्या प्रेरणेनं असंच सत्कार्य करण्यास स्वरूपानंद सेवा मंडळ रत्नागिरी कटिबद्ध आहेच. हा स्मृती सौरभ ग्रंथ प्रसाद म्हणून संग्रही ठेवावा अशी विनंती आहे. हे होतं या ग्रंथाचे प्रकाशक प्रकाश ना जोशी यांचं निवेदन. उद्याच्या भागात आपण संपादकांचं हृदगत ऐकूया. आज इथेच थांबूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.